विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Shri Datta क्षेत्रात दत्त जयंती उत्सवाची तयारी जोरात. 30 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान विविध भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन. सलगरे येथील पवित्र श्री दत्त क्षेत्रात यंदा दत्त जयंती उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यासाठी तयारी जोरात सुरू आहे. श्री दत्त भक्त सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही 5 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे मोठ्या श्रद्धेने आयोजन करण्यात येणार असून परिसरात आध्यात्मिक वातावरण रंगून जाणार आहे. रविवार 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते 12 या वेळेत गुरुचरित्र पारायणाचा शुभारंभ होणार आहे. त्यानंतर सोमवार 1 डिसेंबर रोजी सकाळी 7 ते दुपारी 2 या वेळेत गुरुचरित्र पारायण नियोजनानुसार पार पडणार आहे. मंगळवार 2 डिसेंबर रोजी सकाळी 7 ते दुपारी 12 या वेळेत गुरुचरित्र पठणाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच दिवशी सायंकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत लता वीरा शिंगाटे यांचे अनिरुद्ध भक्तिभाव चैतन्य अनुभव संकीर्तन सादर होणार असून या कार्यक्रमाची गावातील भाविक आतुरतेने वाट पाहत आहेत. बुधवार 3 डिसेंबर रोजी पहाटे 6 वाजता दत्तयाग होणार आहे. दुपारी 1 ते 4 या वेळेत दत्तभक्ती गीतांचा कार्यक्रम तर सायंकाळी 4 वाजता एकतारी भजनाचे आयोजन करण्यात आले आहे. दत्त जयंतीचा मुख्य सोहळा गुरुवार 4 डिसेंबर रोजी होणार आहे. पहाटे श्रींच्या मूर्तीस अभिषेक व काकड आरतीने दिवसाची सुरुवात होणार आहे. सकाळी 9 वाजता पारंपरिक पालखी मिरवणुकीस सुरुवात होणार आहे. दुपारी 12 वाजता श्री दत्त जन्मकाळ आणि पुष्पवृष्टीचा सोहळा संपन्न होणार असून दुपारी 1 वाजता एकतारी भजनाचे आयोजन केले आहे. सायंकाळी 4 वाजता महाप्रसाद होणार असून रात्री 8 वाजता सद्गुरू कोंडिबा महाराज शिरूर यांच्या हस्ते आरतीने हा पवित्र उत्सव समाप्त होईल. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन श्री दत्त भक्त सेवा मंडळाच्या वतीने अनेक वर्षापासून सातत्याने करण्यात येत आहे. यंदा देखील कार्यक्रमाची व्याप्ती मोठी असून भाविकांनी उत्सवातील विविध उपक्रमांना सहकार्य करावे असे आवाहन सलगरेचे माजी उपसरपंच आणि दत्त भक्त सेवा मंडळाचे संस्थापक सहदेव कायपुरे यांनी केले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा सोहळा गावामध्ये होत असल्या कारणाने परिसरातील अनेक भाविक मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवतात.